स्त्री असो वा पुरुष, बोलताना शब्द जपून वापरावेत, नाहीतर किती मोठा अनर्थ घडू शकतो हे महाभारताच्या या उदाहरणावरून लक्षात येईल. महाभारताचं युद्ध 18 दिवस चालले. याचा द्रौपदीला खूप त्रास झाला. शरीराने व मनाने ती खूप खचली होती. वयस्कर दिसत होती. हस्तिनापुरात सर्वदूर विधवा दिसत होत्या. अनाथ मुले इकडे तिकडे फिरत होती. एखाद दुसरा पुरुष दिसत होता आणि सर्वांची महाराणी द्रौपदी हस्तिनापूरच्या महालात निजली होती. तेव्हा श्रीकृष्ण तिच्या कक्षात आले. त्याला पाहून तिला राहावलं नाही. धावत जाऊन तिने त्याला मिठी मारली. ती म्हणते, सख्या, असा तर मी विचारच नव्हता केला, असं कसं झालं? कृष्ण म्हणाले, पांचाली, नियती खूप निष्ठुर असते. ती आपल्या मनाप्रमाणे चालते. द्रौपदी, तुला कौरवांचा बदला घ्यायचा होता ना? तू यशस्वी झालीस. फक्त दुर्योधन आणि दुशासन नाही तर सर्वच कौरव संपले. द्रौपदी, तुला तर आनंदच व्हायला हवा होता. द्रौपदी म्हणते, कृष्णा, तू मला सावरायला आला आहेस की हिनवायला आला आहेस? योगेश्वर म्हणतात, नाही द्रौपदी, मी तुला त्यातलं वास्तव सांगायला आलो आहे. आपल्या कर्माची फळे आपल्याला दिसत नाहीत, पण ती समोर येतात तेव्हा आपण काही करू शकत नाही. द्रौपदी विचारते, कृष्णा, मग ह्या युद्धाला मीच पूर्णपणे जबाबदार आहे असं तुला म्हणायचं आहे का? कृष्ण म्हणतात, नाही द्रौपदी, तू स्वतःला इतकं महत्त्व देऊ नकोस. तू तुझ्या कर्मात थोडा जरी दूरदर्शीपणा दाखवला असतास तर तुला एवढा त्रास झाला नसता. द्रौपदी विचारते, कृष्णा, मी काय करू शकत होते? कृष्ण म्हणतो, तुझ्या स्वयंवराच्या वेळी तू कर्णाचा अपमान करायला नको होतास. त्यानंतर कुंतीने तुला 5 पांडवांची पत्नी होण्याचा आदेश दिला. त्याचा तू स्वीकार केला नसतास तर परिणाम काही वेगळे झाले असते. आणि त्यानंतर तू तुझ्या महालात दुर्योधनाच्या वर्मावर घाव घालणारं वाक्य बोललीस, अंधे का पुत्र अंधा, व खिदळून हसत त्याचा सार्वजनिक अपमान केला नसतास तर तुझं वस्त्रहरण झालं नसतं. कदाचित त्यावेळीही परिस्थिती वेगळी असती. आपले शब्दच आपलं कर्म बनवतात. आपण आपला प्रत्येक शब्द विचार करून बोलायला हवा, नाहीतर त्याचे दुष्परिणाम फक्त स्वतःलाच नाही तर आपल्या पूर्ण परिवाराला भोगावे लागतात. जगात फक्त मानव असा एक प्राणी आहे की त्याच्या दातात नाही तर जिभेत विष आहे. म्हणून बोलताना भान ठेवणं महत्त्वाचं असतं. बेलगाम बोलण्याचं लिहिण्यानेच नाती तुटतात व प्रपंचात महाभारत घडतं.